आमदार बांगर बोलतो अहो मी फोन याच्यासाठी लावला आहे आपल्याला हे सगळे तुमचे आरोग्य मित्र आले आणि त्यांचे मला वाटते काहीतरी वा, संप चालू आहे हा जे शासन त्याला मानधन देत आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पेमेंट देते त्यांची पहिली मागणी आहे आपण एकवीस हजार काहीतरी त्यांना मानधन देत आहे आणि त्यांना बारा हजार दहा हजार अकरा हजार अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो जे कोणी तुमची माणसं नेमलेली आहेत ते त्यांना पगारी देतात आणि आज काहीतरी पेपरला बातमी दिली तुम्ही जर कामाला रुजू जर झाले नाही तर तुम्हाला कमी करण्यात येणार नवीन भरती करण्यात येणार तर हे ये सगळं चुकीचं आहे हे सगळं बंद करा आणि त्या लोकांना न्याय द्या आपण थोडंसं लक्ष घाला आपण वरून कंपनी टेंडर घेते खाली कुणाला तरी काम देते आणि त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो ते लोक एकवीस हजाराची पगार त्यांना कुणाला आठ हजार कुणाला दहा हजार कुणाला बारा हजार अशा प्रमाणे तुम्हाला सांगतो ते लोक राबवतात हो तर हे बंद झालं पाहिजे कुठेतरी याच्याकडे लक्ष घाला ताबडतोब याच्यावर आणि कोणत्याही प्रकारची नवीन भरती होता कामा नाही हा नाही तर गाठ संतोष बांगरशी हे ध्यानात ठेवा हा तर हे तुम्हाला सांगतो बंद झालं पाहिजे ताबडतोब ते अधिवेशनामध्ये मुद्दा घ्या आपल्या